CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यात प्रथम आलेल्या बस स्थानकाला नवीन बस मिळेना. 60 लाखाचे बक्षीस मिळून देखील शासनाकडून बसेसबाबत कोणत्याही सुविधा नाही. उत्पन्न वाढीसाठी कर्मचारी अधिकारी प्रयत्न करून सुद्धा चोपडा आगाराला नवीन बसेससाठी पदरी निराशाच. चोपडा येथील बस स्थानकाला नाशिक प्रदेश विभागात प्रथम आणि महाराष्ट्र शासनाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभिमान बस स्थानक या योजनेत चोपडा बसस्थानकाने प्रथम क्रमांक पटकावला होता. या योजनेत एकूण 60 लाखाचे बक्षीस मिळाले आहे. मात्र ह्याच बसस्थानकाला नवीन बसेस मिळत का नाही याबाबत प्रवासी वर्गात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. चोपडा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नागरिक प्रवास करत असतात, पण सुविधा नसलेल्या बसमध्ये प्रवास करावा लागतो. काही बसेसचे खिडक्या तुटलेले, आज तुटलेले व बसेसला तुटलेल्या जागी लोखंडी पत्रा जोडलेले असतात. बसेसमधील सीट उठलेले व फाटलेले असतात, त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतो. चोपडा आगाराकडे शासनाला लक्ष द्यायला वेळ नाही, मात्र योजना भरगच्च काढून शासन काही आजारांना नवीन बसेस देणार उदासीन, काही आगारांना नवीन बसेस देण्यासाठी शासन उदासीन दिसत आहे. यामुळे कुठेतरी प्रवाशांमध्ये नाराजी दिसून येत आहे. कारण महाराष्ट्र शासनाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभिमान बस स्थानक या शीर्षकाखाली संपूर्ण राज्यात प्रथम येणाऱ्या बसस्थानकाला 50 लाखाचे पारितोषिक जाहीर केले होते आणि प्रदेश विभागात प्रथम असलेल्यास 10 लाखांचे पारितोषिक मिळणार होते. यात लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, प्रवासी, गावातील जनतेने, जाहिरातदार, पत्रकार तसेच इतर घटकांनी सहकार्य करून आपल्या चोपडा शहराच्या बसस्थानकाला कसे राज्यात प्रथम क्रमांक मिळवता येईल याबाबत सर्वांनी आपापल्या परीने सहकार्य केले. त्यामुळेच राज्यात प्रथम क्रमांक पटकावता आला. आणि याच बसस्थानकात जवळपास 20 ते 25 बसेसची आवश्यकता असताना अद्यापर्यंत एकही नवीन बस चोपडा बसस्थानकाला का मिळाली नाही याबाबत प्रवाशांमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलेले आहे. जवळपास 20 बसेस चोपडा डेपोला दिल्या पाहिजे अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. चोपडा डेपो सर्वात बाबतीत प्रथम असताना सुद्धा शासनाला याची दखल घेण्यात वेळ नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.